आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते वसमत शहरात 3 कोटी 45 लाखाचा विकास कामाचा शुभारंभ संपन्न. आमदार राजूभैया नवघरे यांच्या विकास कामाचा झंझावात सुरू असून आज अनेक कोटींच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील महत्वाच्या असणाऱ्या प्रभाग क्रमांक 14 मधील जवळपास 10 विकास कामांचा शुभारंभ आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते व प्रभागातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अंदाजे 3 कोटी 45 लाखाचा विकास निधी आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने देण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 14 मधील पाटील नगरमध्ये आनंदनगर ओपन स्पेसमध्ये जॉगिंग ट्रॅक करणे व गार्डन करणे, प्रभाग क्रमांक 14 अंतर्गत विष्णू नगर येथे नाना नानी पार्क करणे, प्रभाग क्रमांक 14 आसेगाव रोड हर्षनगर संबोधी विहार परिसरात संरक्षण भिंत बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 विष्णुनगर अंतर्गत RCC नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 बसवेश्वर नगर येथे हायवे DP ते सूर्यवंशी यांच्या घरापर्यंत CC रस्ता बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 श्री गुरुनाथ नगर येथे संजय काकडे यांच्या घरासमोर CC रस्ता व RCC नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 सिद्धार्थनगर येथे ओपन स्पेस सुशोभीकरण करणे, प्रभाग क्रमांक 14 फुलेनगर येथे ओपन स्पेस सुशोभीकरण करणे, प्रभाग क्रमांक 14 महारुद्रनगर भोरीपगाव रोड ते पांडुरंग जनरल स्टोअर्स ते सुनीता तावडे यांच्या घरापर्यंत CC रस्ता व RCC नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 फुलेनगर येथे CC रस्ता व RCC नाली बांधकाम करणे. या विकास कामांच्या भूमिपूजनासाठी राजकुमार एंगडे, आझादे सर, गौतम दवणे, विवेक अन्वेकर, शहराध्यक्ष मुजीद पठाण, नगरसेवक सचिन दगडू, सत्तारभाई, रवी डोडसे, संघर्ष इंगोले, आशीर्वाद इंगोले, मनोज भालेराव, मंगेश बांगर, प्रणव बेले, डॉक्टर कुटे, आदित्य आहेर, अंबादास जाधव, नितीन जोगदंड, सुहास काकडे यांच्यासह अनेक मान्यवर व प्रभागातील रहिवासी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.